खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारातून झालेल्या एम एम आर डीच्या बैठकीत कल्याण मेट्रो पाचच्या नव्या मार्गाच्या डी पी आरला मंजुरी देण्यात आली आहे तसेच या प्रकल्पाच्या निविदा प्रक्रियेला सुरुवात झाल्याने मेट्रोचे काम लवकरच सुरू होणार असल्याची माहिती शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली आहे कल्याण मेट्रो पाच प्रकल्पासह या बैठकीमध्ये कल्याण रिंग रोड नवीन गांधारी उड्डाण पूल कल्याण चार पदरी मार्ग नवीन उड्डाण पूल आदी महत्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आल्याचे रवी पाटील यांनी म्हटलंय दोन दिवसापूर्वी आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली एक एम डी मध्ये बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं कल्याण लोकसभेचा आढावा आणि कल्याण पश्चिमचे काही प्रश्न होते त्या बाबतीत महत्वाचा जो मुद्दा होता की गेल्या आठ नऊ वर्षापासून जो मार्ग अयोग्य आहे त्या मार्गासाठी सातत्याने आम्ही प्रयत्नशील होतो की हा मार्ग खडकपाडा बिर्ला कॉलेज भवानी चौक मार्गे कल्याण स्टेशनला जावा आणि त्याची परवा बैठकीमध्ये डीपीआर तयार झालेला आहे त्याची लवकरच निविदा प्रक्रिया होणार आहे याच्यासाठी कल्याणकर हे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे मनापासून आभार मानते कारण की ह्या लढ्याला यश आलेलं आहे कारण की नागरीकरण खऱ्या अर्थाने या भागामध्ये होतंय आणि जास्तीत जास्त नागरिक या भागात राहत आहेत त्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि मेट्रो बारा मेट्रो चौदा या सगळ्या याच्यात लोकांना कनेक्टिव्हिटी मिळणार आहे आणि त्याचा फायदा हजारो लाखो नागरिकांना होणार आहे मेट्रो पाच चा मार्ग कसा असेल या संदर्भात लोकांच्या मनात नाही तेच सांगतो दुर्गाडी पासून सुरू होईल चौकापासून तो खडकपाड्याला येईल खडकपाड्यापासून बिर्ला कॉलेज भवानी चौक शुभात चौक कल्याण स्टेशन आणि ते गुरुदेवला जे आपले मेट्रो बाराचे स्टेशन आहे ते त्याला कनेक्ट होणार आणि तिथूनच दुसरा रूट जो ह्याच मेट्रो पाथचा नवीन करण्यात आलेला आहे तो शुभात चौकातून उल्हासनगर मार्गे चिखलोली पर्यंत असे दोन मार्ग आहे पण एकाच रूट वरून जाणार आहे म्हणून ते थोडस कन्फ्युजन होतं तर ते कल्याण स्टेशनला आपली मेट्रो जाणार मेट्रोच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त मेट्रो अनेक कामं होती त्यात रिंग रोडचा विषय आहे रिंग रोडचे काही टप्पा क्रमांक पाच टप्पा क्रमांक सहा टप्पा क्रमांक सात टप्पा क्रमांक आठ असे चार टप्पा क्रमांकामध्ये जे कामं सुरू आहेत त्याचा आढावा तिथले एम चे आयुक्त संजय मुखर्जी आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून घेण्यात आला तसाच नवीन एक प्रपोजल आपलं रंधारी ब्रिजला नवीन ब्रिज तयार करणं त्याचप्रमाणे तिथून पडग्यापर्यंत चार पदरी रस्ता तयार करणं नवीन उडान पूल तयार करणं अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा झालेल्या आहेत